ट्रिप म्हटलं की सगळ्यांना मजा धमाल केलेला दिवस आठवतो, पण कधीकधी एखादी ट्रिप आपल्याला विलक्षण विचित्र अनुभव देऊन जाते आणि कायम आठवणीत राहते. असाच एका मी अनुभवलेल्या भीतीदायक ट्रिपबद्दल तुम्हाला सांगणार आहे. साधारण 25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तो काळ पेजर आणि रोलवाल्या कॅमेऱ्याचा होता. मोबाईल तर एका दुसऱ्याकडे असायचा. कॉलेजला सुट्टी असल्यामुळे आम्ही एका शनिवार रविवारी सगळ्या फ्रेंड्सनी गोराईला फार्म हाऊसला जायचे ठरवले. मी निर्वसनी असल्यामुळे बऱ्याचदा मला अशा डे नाईट पिकनिकला स्पेशल आमंत्रण असायचं. माझ्यासारख्यांना नेण्याचा फायदा असा होता की पीत नसल्याने दारू वाचत होती आणि अशा ओल्या पार्टीत एकजण पूर्ण शुद्धीत असावा, जेणेकरून काही प्रॉब्लेम आला तर तो मॅनेज करेल आणि बाकीचे त्याच्या जीवावर फुलटू मजा करतील. त्यामुळेच ह्या प्रसंगाची झळ सर्वात जास्त मला बसली आणि तेव्हापासून मी अशा ट्रिपला जायचं बंद केलं. शनिवारी रात्री 10-10:15ची शेवटची बोट गोराई खाडीवरून पकडून पलीकडे जाणार होतो. 4 जण बाईकने भाईंदर मार्गे येणार होते. आम्ही रात्री गोराई खाडीला पोहोचलो. खाडीवर आमच्या व्यतिरिक्त कोणीच नव्हतं. काही बंगाली लोक कसला तरी विचित्र विधी खाडीवर करत बसले होते. आम्हाला बघताच त्यातील एकजण विचित्र नजरेने आमच्याकडे बघून गूढ हसला. त्याच्याकडे कानाडोळा करत आम्ही शेवटच्या बोटीमध्ये चढलो. शेवटची बोट असल्यामुळे बोट तशी रिकामीच होती. आम्ही सोडले तर गोराई गावातले 2-3 जणच होते. पलीकडे गेल्यावर 4-5 पोलीस जणू आमच्या स्वागतासाठीच उभे होते. त्यांनी सगळ्यांचे नाव, पत्ता, कॉन्टॅक्ट नंबर इत्यादी लिहून घेतले. चौकशी केली असता असं कळलं की कुठच्या तरी फार्म हाऊसमध्ये एका बाईचा दुपारी मर्डर झाला होता आणि त्यासाठी माहिती घेतली जात होती. आम्ही थोडे मनातून धास्तावलो आणि काही न बोलता तिकडून बाहेर पडलो. त्यावेळी टांगेवाले कमी असायचे. त्यात बोटीची शेवटची फेरी असल्यामुळे बाहेर पडल्यावर टांगेवाले दिसले नाही. थोडं दूरवर एक टांगेवाला उभा होता. त्याला येणार का विचारल्यावर त्याने नुसती मान डोलावली. पैसे किती विचारल्यावर फक्त एक बोट दाखवलं, म्हणजे 100 रुपयाची खून केली. त्या टांग्याने आम्ही फार्म हाऊसला रात्री 11 वाजता पोहोचलो. पूर्ण प्रवासात टांगेवाला एक शब्द पण बोलला नाही. आम्ही त्याची गप्प बसल्याबद्दल टांग्यात टर उडवत होतो. टांगेवाला थोडा विचित्र वाटला, पण आम्ही मित्रमैत्रिणी आमच्यात मशगूल होतो.
फार्म हाऊसवर पोहोचून सगळे फ्रेश वगैरे होऊन भाईंदर मार्गे बाईकने येणाऱ्यांची वाट बघू लागलो. रात्री 12 वाजले तरी त्यांचा पत्ता नव्हता. पेजरवर मेसेज पाठवले पण कोणाशीही संपर्क होत नव्हता. एकाकडे मोबाईल होता परंतु तो पण मोबाईल उचलत नव्हता. नंतर मोबाईल पण लागायचा बंद झाला. आम्ही थोडे चिंतेत होतो. इतका उशीर का झाला असेल ह्याचा विचार करत बसलो. शेवटी रात्री 12:30 वाजता ते आले. चौघांचे कपडे मळले होते, तिघांनाही खरचटलं होतं आणि एकाची हनवटी फुटली होती. विचारलं तर ते सांगू लागले की आम्ही चौघे दोन बाईकवर नॉर्मल स्पीडने बोलत येत होतो. येताना रस्त्यात भूत बंगला म्हणून परिसर लागतो. तिथं अचानक एक कुत्रा की कोल्ह्यासारखा प्राणी अचानक रस्त्याच्या मध्ये येऊन उभा राहिला. इतका अनपेक्षितपणे तो मध्ये आल्यामुळे ब्रेक दाबायला वेळच मिळाला नाही आणि एक बाईक त्याला आदळली आणि घसरली. त्यामुळे दुसरी बाईक पहिल्या बाईकला आपटली व ते चौघेजण रस्त्यावर जोरात पडले. पहिला बाईक चालवणारा मित्र सारखा सांगत होता की बाईक जेव्हा त्या प्राण्याला आपटली तेव्हा एखाद्या दगडाला आपटली असं वाटलं. चौघेजण रस्त्यात बराच वेळ बेशुद्ध पडले होते. अर्धा पाऊण तासानंतर एकाला शुद्ध आली आणि मग त्याने बाकीच्यांना जागं केलं आणि कसेबसे ते फार्म हाऊसपर्यंत पोहोचले. चौघांना थोडीफार मलमपट्टी करून आम्ही थोडा वेळ शांत बसलो. रात्री 1 वाजता एका मित्राने वाईनची बॉटल बाहेर काढली आणि तो सगळ्यांना बोलला की पिकनिक में ये सब होता ही रहता है. त्याच्या बोलण्याने सगळे जरा रिलॅक्स झाले आणि ड्रिंक्स चालू झालं. आमचा ग्रुप थोडा उच्च मिडल क्लास फॅमिलीमधला मुलामुलींचा असल्यामुळे सगळ्यांनी घ्यायला सुरुवात केली. फक्त मी एकटाच ड्रिंक न घेणार होतो. रात्री 1:30 वाजता फार्म हाऊसवाल्याने जेवण आणलं. अर्थात जेवण नॉनव्हेज असल्यामुळे सगळ्यांनी ताव मारला. फार्म हाऊसमध्ये आमच्या व्यतिरिक्त फक्त दोघेच जण होते, एक फार्म हाऊस चालवणारा आणि त्याचा एक वेटर. पण प्रत्यक्षात आम्हाला 2 वेटर जेवण वाढवून गेले. जेव्हा पहिला वेटर आमची ऑर्डर किचनमध्ये आणायला गेला होता तेव्हा एक दुसरा वेटर आम्हाला सर्व करायला आला होता. एकही शब्द न बोलता तो सर्व करत होता. एकाने त्याला नाव विचारले तर तो बोलला, हमारे नाम किधर होते हैं, कोई भी नाम से पुकारो. आणि तो सर्व करून निघून गेला. आम्ही पहिला वेटर आल्यावर त्याला दुसऱ्या वेटरबद्दल विचारलं तर तो हसला आणि बोलला, सर मी इथे एकटाच वेटर आहे. कदाचित त्याला वाटलं की ह्यांना जास्त झाली आहे म्हणून हे असं विचारत आहे आणि तो गालातल्या गालात हसत परत किचनमध्ये निघून गेला. मी एकटाच पटकन त्याच्या मागे किचनमध्ये गेलो तर खरंच तिकडे फक्त दोघेच होते. मग तो दुसरा वेटर कोण होता? काहीतरी विचित्र घडतंय हे मला जाणवत होतं.
बाकीचे थोडे कमी जास्त नशेमध्ये असल्यामुळे कोणाला काही जाणवलं नाही. रात्री 2:30पर्यंत सगळ्यांचं जेवण आटोपलं. मग कोणीतरी डेकवर गाणी चालू केली आणि सगळे नाचायला लागले. ड्रिंक आणि सिगारेटने पूर्ण वातावरण नशामय झालं होतं. आम्ही चारजण पत्ते खेळत बसलो आणि बाकीचे डान्स करत होते. आमच्याबरोबर एक मैत्रीण पण पत्ते खेळत होती. तिचे डोळे विलक्षण घारे होते. थोडा वेळ पत्ते खेळल्यानंतर एक काळा कुत्रा दरवाजाजवळ येऊन उभा राहिला आणि त्या मुलीकडे पाहू लागला. त्या मुलीची आणि कुत्र्याची थोडा वेळ नजरानजर झाली आणि ती त्या कुत्र्याकडे बघून हसू लागली. मी पूर्णपणे शुद्धीत असल्यामुळे मला थोडं विचित्र वाटलं आणि मी त्या मुलीवर आणि कुत्र्यावर लक्ष केंद्रित केलं. थोड्या वेळाने कुत्र्याने विचित्र आवाज काढायला सुरुवात केली आणि मान तो अशी हलवू लागला जसं काही तो तिला बोलावत आहे आणि कुत्रा तिकडून निघून गेला. जसा कुत्रा गेला तशी ती मुलगी पटकन उठली आणि त्या कुत्र्याच्या मागे पळत सुटली आणि काही कळायच्या आत अंधारात दिसेनाशी झाली. मी पटकन उठून डेक बंद केला आणि सगळ्यांना झाला प्रकार सांगितला. ह्या प्रकारामुळे सगळेच घाबरले आणि सगळे तिला हाका मारू लागले, पण अंधारातून आम्हाला काही रिस्पॉन्स आला नाही. सगळे घाबरून जागेवर येऊन बसले. कोणालाही काही सुचत नव्हतं. एकजण बोलला की आधीच पोलिसांना सगळे डिटेल्स घेतले आहेत आणि ही मुलगी जर कुठे गायब झाली तर पोलिसांच्या लफड्यात आपण सगळे अडकणार. हे ऐकून सगळे जाम घाबरले. एक मैत्रीण रडायला पण लागली. कसंबसं सगळ्यांना शांत करून शेवटी मीच बोललो, आपण तिला शोधायला जाऊया. 5 एकरचं फार्म हाऊस होतं. पूर्ण झाडी झुडपं वाढलेली होती आणि त्यात काळोख होता. घाबरून कोणी यायला तयार होईना. शेवटी मी फार्म हाऊसच्या वेटरला येण्याबद्दल विनंती केली तर तो बोलला, सर आज अमावस की रात है, मैं नहीं आऊंगा. मग पैशाचा आमिष दाखवून कसंबसं त्याला तयार केलं. अमावस्येबद्दल ऐकल्याबरोबर सगळे अजूनच घाबरले आणि माझ्या आणि वेटरबरोबर कोणीच यायला तयार नव्हतं. मी पण मनातून खूप घाबरलो होतो, पण मी एकटा शुद्धीत असल्यामुळे सगळ्यांना माझ्याकडून मदतीची अपेक्षा होती. शेवटी कसं तरी अजून दोघांना तयार केलं आणि आम्ही चौघे बॅटऱ्या, कॅमेरा आणि काट्या घेऊन तिला शोधायला निघालो. सगळीकडे काळाकुट्ट अंधार पसरला होता. बॅटरीचा प्रकाश पडेल तेवढाच भाग दिसत होता. बाकी सगळीकडे नुसता काळोख.
बॅटरीच्या प्रकाशामध्ये बरेच रातकिडे उडत होते आणि त्याचा त्रास चालताना होत होता. झाडी भरपूर वाढली होती, त्यामुळे साप विंचूसारखा एखादा प्राणी चावायची भीती होती. मनामध्ये देवाचं नाव घेत मी चाललो होतो. अर्धा तास शोधल्यावर एका झुडपात ती आम्हाला बसलेली दिसली. आपण गोळा गोळा खेळतो तेव्हा जसं बसतो तशी ती बसली होती. पहिल्यांदा आम्ही तिला बघून घाबरलो, पण शेवटी हिंमत करून तिच्या जवळ गेलो. मी पटकन तिचा फोटो काढला आणि तिला जवळजवळ ओढतच कसं तरी फार्म हाऊसमध्ये घेऊन आलो. सगळे गप्प झाले होते. एव्हाना सगळ्यांची भीतीने उतरली होती. कोणी कोणाशी बोलत नव्हतं. थोड्या वेळाने तो कुत्रा परत आला आणि त्याला बघून ती मुलगी परत बाहेर जाऊ लागली. पण आता सगळे अलर्ट असल्यामुळे दोघांनी तिला पटकन धरून ठेवलं आणि एकाने त्या कुत्र्याला पळवून लावलं. तो कुत्रा परत येऊ नये म्हणून दोघे दरवाजाजवळ बसले आणि त्या मुलीला सगळ्यांच्या मध्ये बसवलं. कोणीच झोपलं नाही. सगळे सकाळ होण्याची वाट बघत बसले होते. चार जखमी झालेले मित्र आणि भ्रमिष्ट झाल्यासारखी वागणारी ती मैत्रीण ह्याच्या समवेत ती रात्र काढत होतो. वेळ जाता जात नव्हती. शेवटी एकदाची सकाळ झाली. सकाळ होताच ती मुलगी नॉर्मल झाली. तिला रात्रीबद्दल विचारल्यावर तिला काहीच आठवत नव्हतं. ती बोलत होती की मी कुत्र्यांना फार घाबरते, मग त्याच्या मागे मी कशी जाणार? सगळे चक्रावले होते. दोन्ही बाईक फार्म हाऊसवर तशाच ठेवून आम्ही वेळ न घालवता सकाळच्या पहिल्या बोटीने परत आलो. मी एकटाच पूर्ण शुद्धीवर असल्यामुळे एकंदरीत सगळ्या प्रसंगाचा विचार करत होतो. विचित्र आणि भयानक घटनांची साखळीच बनली होती. अमावस्येची रात्र, गोराई खाडीवर विचित्र विधी करणारे बंगाली लोक, त्यातील एक जणाचे आमच्याकडे बघून गूढ हसणे, पलीकडे पोलीस चेकिंग असणे, दूरवर उभा असलेला एकही शब्द न बोलणारा विचित्र टांगेवाला, बाईकवरून येणाऱ्यांचा झालेला विचित्र अपघात, त्याच्या बाईक खाली आलेला प्राणी आणि दरवाजात आलेला कुत्रा एकच होता असे त्या चार मित्रांचे खात्रीपूर्वक सांगणे, फार्म हाऊसमधला दुसरा वेटर तो कोण होता ना विचारल्यावर त्याने दिलेले गूढ उत्तर, फार्म हाऊसचा स्टाफ नसताना तो कसा सर्व करत होता आणि जो आम्हाला परत दिसला नाही, विचित्र आवाज करणारा कुत्रा, त्याला बघून भ्रमिष्ट झालेली मैत्रीण, झाडीत जाऊन तिचे विचित्र बसणे, दुसऱ्या दिवशी तिला काहीच न आठवणे, कॅमेऱ्याचा रोल डेव्हलप केल्यानंतर फक्त जातानाचे गोराई खाडीपर्यंतचे फोटो येणे आणि नंतरचे सगळे फोटो ब्लॅक येणे. इतक्या वर्षांनी सुद्धा हे सगळं कधी आठवलं तरी अजून अंगावर काटा येतो. असं वाटतं की परमेश्वराची कृपा म्हणून एक विचित्र आणि भयानक संकटातून आम्ही सगळे कसेबसे बचावलो होतो.
मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.